नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित देशाचे दुष्मन हे पुस्तक घराघर अभियानांतर्गत फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सवात आलेल्या सर्व बहुजन बंधू आणि भगिनींचे लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, महापुरुषांचे विचार तळागाळातील बहुजन समाजापर्यंत पोहोचावे यासाठी कित्येक वर्षापासून तन मन धनाने अविरत अथक कार्य करणारे नागसेन बुक डेपोचे संस्थापक सोमनाथ भोसले यांनी महापुरुषांनी उभी केलेली चळवळ टिकावी यासाठी नागसेन बुक डेपो कल्याण आयोजित देशाचे दुष्मन हे पुस्तक घराघरात अभियानांतर्गत फुले शाहू आंबेडकर साहित्य महोत्सवाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योजक, समाजसेवक, मानवसेवा हीच ईश्वरसेवा ग्रुप सदस्य शिवश्री डॉक्टर रामचंद्र सरस्वती शांताराम देसले यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक लोकशाहीर संभाजी भगत, सुप्रसिद्ध विद्रोही विचारवंत. या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते व इतिहास अभ्यासक प्रदेश उपाध्यक्ष वीर भगतसिंह विद्यार्थी परिषद संदीप कदम. तसेच या कार्यक्रमात लोकप्रबोधनासाठी प्रबोधन कलामंच शाहिरी जलसा सादर करते शाहिरा शीतल भंडारी आणि संच. या कार्यक्रमातील प्रमुख विषय फुले शाहू आंबेडकर साहित्य आणि मानवमुक्ती. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती डॉक्टर रुपाली भगत, सदानंद गायकवाड, मनोज शंभरकर, सुनील अहिरे, शिवश्री मंगेश आवळे, बाबासाहेब बागंबरे, राज बाळतकर, सुजित जाधव, बी ए जाधव, सुधाकर मोहिते, गणेश चिंचोलेकर, रविकांत जाधव, दीपश्री माने बलखंडे, मिराक्का सुरदास, शिवश्री प्रशांत मेढे, युवराज मेश्राम, वाय आर लोंढे, सुधाकर तिरपुडे, विनायक फुलपगार, रामदास केडेरे, चंद्रकांत पगारे, दिगंबर मोडकू रंगारी, विजय धीवर, जगदीश गायकवाड इत्यादी मान्यवर तसेच बहुजन समाज मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी सिद्धिविनायक गार्डन हॉल येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत चव्हाण यांनी केले. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.